नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आज अक्षय तृतीया आहे, त्यासाठी आपल्याला गोडाचं काहीतरी करायला पाहिजे, त्यामुळे मी शिरा बनवत आहे. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. प्रथम आपण तूप घेऊया. एका तूप वितळलं की आपण काजू आणि बदाम परतून घेऊया त्यातून मस्त तुपात. हे बघा, तुपात आपण काजू आणि बदाम हे भाजून परतून घेऊया चांगले. तुपात परतले ना म्हणजे छान चव येते त्या काजू बदामला, शिऱ्याला. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी रव्याचा बनवणार आहोत आपण. बघा, काजू बदाम चांगले झालेले आहेत तांबूस. अजून तूप घालूया. त्यात आपण आता रवा घालूया. एकसारखा रवा फिरवत राहायचा, मंद गॅसवर व्यवस्थित भाजायचा आहे.
बघा कसा छान मस्त सुगंध सुटलेला आहे. जेवढा रवा असेल तेवढं तूप घात घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं कमी घातलंय, मला जास्त तूप आवडत नाहीये. मंद गॅसवर भाजायचा आहे चांगला व्यवस्थित. कलर बदलायचा नाहीये आपल्याला. हे बघा आपला रवा भाजून झालेला आहे. यात आपण आता साखर घालणार आहोत. एक वाटी रव्याला मी अर्धाच वाटी साखर घालत असते, मला जास्त गोड आवडत नाहीये. अर्धी वाटीला थोडीशी जास्त आहे. यात आपण आता दूध घालूया. त्यात आपण केशर घालू, अजून थोडं दूध घालू. त्यात काजू बदाम घालू. त्याला आपण एक वाफ देऊया, म्हणजे रवा चांगला फुलतो.
हे बघा, आपण आता झाकण काढून बघूया. एका शिरा झालेला आहे. छान असा मौसूद शिरा झालेला आहे. गॅस बंद करते.